नाही, त्यांच्यावर काय उत्तर, मी म्हणलंच ना तुम्हाला, त्यांच्यावर काय उत्तर द्यायचं? कधी ज्याला विरोधक मानलं नाही त्याला काय अर्थ आहे उत्तर देऊन? ज्याला विरोधक मानलं त्याला ठीक आहे. मी एकाही ओबीसी नेत्याला आत्तापर्यंत बोललेलो नाही. मी वेळोवेळी तेच सांगतो 10 महिन्यापासून. हे यांना म्हणजे कोण ओबीसीचे ते तायवाडे भाऊ असतील किंवा आपले कोण आणखीन शेंडगे साहेब असतील, हे असे जे प्रमुख व्यक्ती आहेत यांना मानलंच नाही, कारण ते विरोधक नाहीच आहेत आमचे. शेवटी ओबीसी आणि हे मराठा समाज यांचं गावखेड्यातलं जे आजचं जीवन आपण बघतोय, ते एकमेकाच्या प्रेमात गेलेले, सुखादुखात गेलेले, आजही ते चाललं एकमेकाला सहकार्य करण्यात. त्यामुळे त्यांना कधी विरोधक मानलेलंच नाही आम्ही आणि काहीच नाही. ज्याला मानले त्याला मानले, तो आहेच विरोधक. पण गावखेड्यातल्या ओबीसींना मी कधी विरोधक मानलं नाही आणि आत्ता कोण आहेत त्यांनाही नाही मानलं.
तरीही ते.
त्यांचं म्हणणं आहे की मराठ्यांचा उंट जर ओबीसीत घुसला तर ओबीसी आरक्षणच संपून जाईल.
नाही, ते काय म्हणायचं ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण गरिबांचे हे लेकरं, स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर आहेत, तसे दुसरे हे लेकरं असले पाहिजेत. याला कुठं पुरोगामी महाराष्ट्रातला राहणारा नागरिक म्हणलं जातं, तसं दुसऱ्याचे लेकरं जरा डोळ्यासमोर ठेवले पाहिजे. मराठ्यांचे तसे ठेवले पाहिजे, त्यांचंही कल्याण झालं पाहिजे. हीही कधीतरी आपल्या काळजावर हात ठेवून विचारायला पाहिजे.